पितृपक्षात पितृश्राद्ध का घालतात? खरी कथा तुम्हाला माहीत आहे का? तुम्ही तुमच्या घरातले मृत व्यक्तीचे श्राद्ध घातल्याशिवाय राहणार नाही. महाभारतातील वीर कर्णाने आयुष्यात अगणित दान केले, पण पितरांसाठी कधीच नाही. मरणानंतर स्वर्गात गेला, पण त्याला अन्नाऐवजी फक्त सुवर्ण आणि रत्ने मिळाले. तो यमराजाला विचारतो, मला अन्न का नाही मिळत? यमराज म्हणाले, कारण तू आयुष्यात पितरांसाठी एकही अन्नदान केलेले नाही. त्यानंतर कर्णाला सोळा दिवस पृथ्वीवर परत येऊन श्राद्ध, तर्पण, पिंडदान करण्याची संधी मिळाली. म्हणून आज आपण हा काळ पितृपक्ष म्हणून साजरा करतो.